क्रिएटिव्ह हायस्कूलमध्ये गांधी आणि शास्त्री यांच्या विचारांचा गौरव. शाळा आणि परिसर स्वच्छतेत विद्यार्थ्यांनी घेतला पुढाकार. गांधीजी आणि शास्त्री यांच्या कार्यावर विद्यार्थ्यांची नाटिका आणि भाषणं. गडहिंग्लज येथील इन्स्टिट्यूट ऑफ क्रिएटिव्ह एज्युकेशन संचलित क्रिएटिव्ह हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्समध्ये महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर देसाई होते. यावेळी सचिव अण्णासाहेब बेळगुद्री आणि मुख्याध्यापक दिनकर रायकर प्रमुख उपस्थित होते. गांधी जयंतीच्या निमित्तानं विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी शाळा आणि आजूबाजूच्या परिसराची स्वच्छता केली. महात्मा गांधींच्या अहिंसा आणि सत्याच्या तत्वांचे विचार विद्यार्थ्यांना समजावून सांगण्यात आले. लालबहादूर शास्त्री यांच्या जीवन कार्यावर देखील भाष्य करण्यात आलं. गिरिजा पाटील आणि मोहित माळी या विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून गांधीजी आणि शास्त्री यांच्या कार्याची महती सांगितली. तर इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य लढ्यावर आधारित गाणी आणि नाटिका सादर करून उपस्थितांचं लक्ष वेधलं. कार्यक्रमाचं स्वागत वेदांती चव्हाण हिनं केलं, तर सूत्रसंचालन श्रावणी तोडकर आणि आर्या पाटील यांनी केलं. आभार प्रदर्शन सन्मेश मगदूम यांनी मानले.